नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे बघा. चला आज काय बनवायचे, इथं मी राजमा घेतला आहे, अगदी एक शिट्टी करून मस्त शिजून घेतलेला आहे बरं का. म्हणजे एक शिट्टी आपण का करायची, कारण की त्याचं उगरट पाणी निघून जाण्यासाठी. इथे हिरव्या मिरच्या, लसूण आणि आपल्याला त्याच्यात थोडंसं खोबरंसुद्धा टाकायचं आहे बघा. इथं फोडणीसाठी टॅमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर असं घेतलेलं आहे. मग चला आता चक्क हिरवी मिरची आपल्याला म्हणता याच्यात टाकायची बरं का राजम्यात. पाहूया आपण. इथं टाकली कोथिंबीर, इथं टाकले खोबरं आणि हा टाकला लसूण. अगदी झट आणि फटकनी होणारी अशी रेसिपी, तोंडाला चव येणारी. चक्क आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या त्या राजम्यात. मग पाहतं खरं राजमा हा कसा होतो. वाटण वाटून झालेलं आहे पहा, मस्तपैकी बारीक वाटले. चला मग आता आपण याची तयारी करू. कढई गॅसवर ठेवलेली आहे. राजमा हा फोडणीला टाकायचा आहे. आता मस्त फोडणी द्यायची बघा. कढईत आपण तेल ओतून घेऊया 2 पळ्या. आणि मैत्रिणी अशा पद्धतीने हा राजमा जर केला तर खूप म्हणजे खूप छान वाटतो. मसाल्याचा आणि हिरव्या मिरचीचा तुम्ही दोन्ही करून बघा, चव ही कशाला लागते, चव तुमच्या ह्या हिरव्या मिरचीच्या यालाच लागणार आणि खूप आवडीने खाणार. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायची बघा. आता टाकायचं आहे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान पद्धतीने तडतडून द्यायचा आहे. अगदी मस्त असा तडतडला पाहिजे. आणि मग टाकायचं आपल्याला टॅमॅटो. टॅमॅटो बी अगदी छान पद्धतीने बघा तडतडून घ्यायचे. पूर्ण त्या टॅमॅटोचा कच्चापणा असा दूर झाला पाहिजे बरं का. आणि ही राजम्याची भाजी एवढी अप्रतिम होती अगदी खरंच. आता इथं चांगली मुठभर कोथिंबीर टाकलेली. मग टाकायची आपल्याला हळद. हळद बी छान अगदी कलर येते बघा, हळदीने मस्त कलर आला आहे. आता टाकायचं आपलं ते वाटण. वाटण छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे राजम्याचं. आणि ओला राजमा म्हणलं अगदी कालवणाला आपल्या ह्या भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येते बरं का. खूप छान चवदार, अगदी तोंडाला चवच येते. ओला राजमा कंटाळा बी येत नाही खायचा खायचा. आणि हा राजमा अगदी स्वच्छ धुवून घेतला आहे. हे बघा आता आपल्याला फक्त त्याला आता मिक्स करायचं आणि आपल्याला किती भाजी लागते तेवढ्या मापाची करायची आणि 5 मिनटं आपल्याला उकळून द्यायचे बरं का. चला इथं आता पाणी टाकूया आपण. मिक्सरचं भांडं धुवून टाकलं स्वच्छ अगदी.
आणि इथं टाकली परत पुन्हा कोथिंबीर वरून टाकली. कोथिंबीरीने अगदी छान चव येते बघा. आता चला आपली भाजी इथं उकळून देऊया आपण. मीठ बी टाकले, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता 5 मिनटं भाजी उकळून द्यायची बघा, अगदी छान मस्त पद्धतीने. तुम्हाला अशी भाजी आवडते का हिरव्या मिरचीतली? खूप छान होती मैत्रिणी, आवडली तर नक्कीच मला सांगा. एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. भाजी तयार झालेली आहे आपली. चला आता आपल्याला भाजी ती काढून घ्यायची. संपूर्ण मोठ्या वाटीत मी ही भाजी संपूर्ण ओतून घेणार आहे बघा. आपली अशी भाजी झाली की संपूर्ण आपण म्हणतात ना असं काढून ठेवायची आपल्याला सवय असते. हे बघा किती छान रंग दिसतोय, अगदी हिरवीगार दिसते की नाही. मग चला मैत्रिणी, उद्या भेटूया आपण. बाय.